नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गणपती बाप्पा आलाय पण आम्हाला उकडीचे मोदक जमत नाहीत, उकड कशी काढायची, पारी कशी करायची, असे अनेक प्रश्नांचं एकच उत्तर ही आजची रेसिपी. तर आपण उकडीचे मोदक पाहूया. एक वाटी खवलेला नारळ, अर्धी वाटी गूळ, एक चमचा खसखस, ड्रायफ्रूट्स, पिवळे आणि काळे मनुके, तूप, जायफळ आणि वेलचीची पूड घेतलेली आहे. आता आपण गूळ आणि खोबरं एकत्र करून घेऊया. हे बघा, एका पातेल्यामध्ये मी खोबरं आणि गूळ काढून घेतलं आहे. आता गॅस आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे, गॅस चालू करून स्लो ठेवायचा आहे आणि एक चमचा इथे मी तूप टाकणार आहे. तर तूप टाकल्यानंतर सतत आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. एकजीव झालं, गूळ खोबरं एकजीव झाले. आता आता या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये खसखस आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. इथे मी खसखस आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेते. मात्र वेलची आणि जायफळची जी आपण पूड बनवलेली ती आपल्याला नंतर टाकायची. हे मिश्रण पूर्णतः थंड झाल्यानंतरच आपल्याला वेलची आणि जायफळ टाकायची आहे, आधी टाकू नका. हे बघा, आपलं मिश्रण आता छान असं थंड झालं आहे. आता जायफळ आणि वेलचीची मी पूड टाकून घेते आणि एकजीव करूया आणि हे मिश्रण साईडला ठेवूया. एका पातेल्यामध्ये मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेणार आहोत त्याच वाटीच्या मापाने आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी इथे मी पाणी घेतलेलं, त्याच वाटीने मी एक वाटी तांदळाची पिठी घेणार आहे. पाणी थोडं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मी इथे तूप टाकलेलं आहे आणि आपल्याला पारीसाठी मीठ टाकायचं आहे म्हणून त्या हिशोबाने आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. एक छान अशी उकळी आली की आपण तांदळाची पिठी टाकणार आहोत. थोडं थोडं करत आपल्याला तांदळाची पिठी टाकायची आहे, कुठेही गुठळ्या होता कामा नये ह्याची फक्त काळजी घ्या. गॅस आपण बंद केलेला नाही आहे, गॅस आपला स्लोच आहे आणि हे एकजीव केल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचं आहे. हे बघा, आता मी हे एकजीव आपलं छान झालं आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करून झाकण ठेवून दहा मिनटं या उकडला रेस्ट करून द्यायची. बरोबर दहा मिनिटानंतर मी उकड एका परातीमध्ये काढून घेतली आहे आणि पेल्याच्या साहाय्याने मी ही उकड, आपली उकड फार गरम आहे म्हणून पेल्याच्या साहाय्याने आपल्याला हे जे आपण उकड काढलेली ती मळून घ्यायची आहे. हे बघा, म्हणजे कुठे थोडीफार गुठळी वगैरे काय राहिली असेल ती निघून जाण्यास मदत होते. हे बघा, असं व्यवस्थित मी ही उकड मळून घेतलेली. आता पेल्याला लागलेलं आपण हे मिश्रण काढून घ्यायचं आणि हातानेच आता मळायचं आहे. म्हणजे आपलं कण जे पीठ आहे, उकड जी आहे ती बऱ्यापैकी आता थंड झालेली आहे. आणि हे बघा, छान असे मी मळून घेतलेली आहे.
असे हाताला जरा उकड चिटकत असेल असं वाटलं तर मग थोडंसं आपण तूप टाकू शकतो. आता हे बघा, इथे मी थोडंसंच तूप घेणार आहे. साधारण अर्धा चमचाच तूप घ्यायचं आहे आणि परातीला सगळीकडे मी पसरून ही उकड व्यवस्थित मळून घेणार आहे. थोडा वेळ मळल्यानंतर मी आता बघेल पारी जर तयार होत असेल म्हणजे आपण हे जी उकड काढलेली ती व्यवस्थित आपली मळून झाली असं समजावं. आता पाहूया आपण. आता मी पारी करते. थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं, कारण की आपल्याला अंदाज नाही आहे. कधी कधी आपली उकड फसते, कधी तांदूळ आपला नवीन असतो, कधी तांदूळ आपला जुना असतो, कधी कधी पीठ आपलं आत्ताच दळलेलं असतं, त्याची छान उक बनते पारी. पण कधी कधी आपलं पीठ जुनं असतं. मग अशा वेळेला काय करायचं, अर्धा च पेला पाणी हे साईडला करून ठेवून द्यायचं. एकदम कडकडीत आपला गरम करायचं पाणी अर्धा पेला आणि तो साईडला ठेवून द्यायचं आहे. आपलं आधी आपण पारी बनवून बघितलेली, त्याला थोड्याशा भेगा जात होत्या, म्हणून मी आता काय केलं, एक चमचा पाणी टाकलेलं, कडकडीत गरम पाणी टाकलेलं आणि पुन्हा मी दोन एक मिनटं व्यवस्थित उकड आपली मळून घेतलेली. आणि आता आपण बघूया ह्याची पारी तयार होते का. आता मी हाताला तूप वगैरे काही लावलेलं नाही आहे. बघूया आपली, हो आता आपली ही उकड व्यवस्थित मळून झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, हे बघा उकड मी एकदम व्यवस्थित मळून ठेवलेली, पीठ घेतलेलं सुकं, तूप, मनुके घेतलेले आणि आपण जे मिश्रण बनवलेलं ते घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, जेवढं आपल्याला आता दोन इथे मी हुंडे किंवा गोळे असे बाजूला करून ठेवणार आहे आणि ही उकड पुन्हा अशी हाताने एकजीव करून ह्याच्यावरती आपल्याला ओला रुमाल ठेवून द्यायचा आहे. म्हणजे आपल्या हवेने आपली जी उकड आहे ती वाळू नये किंवा कडक होऊ नये म्हणून आपण असं करायचं आहे. तळ हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हा जो आपण गोळा घेतलेला तो व्यवस्थित हातावरती थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. माझ्या आईने मला कधीही मोदक बनवून दिले नाही, कारण की आई एकवीस गणपती बाप्पासाठी मोदक बनवायची आणि एकवीस मोदक गजानन महाराजांसाठी बनवायची. आणि तिचं असं होतं, मोदक बनवताना तिला जराही कोणी डिस्टर्ब करता कामा नये. आणि ती एका म्हणजे आम्ही उठायच्या आधीच आई मोदक बनवून ठेवायची, एवढे मोदक बनवायची ती, जवळजवळ पन्नास साठ मोदक ती बनवून ठेवायची. हे बघा मी काय केलेलं, थोडासा छोटासा हुंडा घेतलेला, गोळा घेतलेला आणि त्याला हाताने हाताला थोडंसं मी तांदळाची पिठी घेतलेली आणि हे अशी पारी तयार करते.
मी जे मोदक बनवायला शिकली ते लग्नानंतरच बनवायला शिकली. आधी मला आईने बनवून दिलेलं नव्हतं, कारण ती जे ती मोदक जे बनवायची ना सोवळ्याचे बनवायची, तेव्हा बोलायचं नाही, कोणी जायचं नाही. मग ती पहाटे किती वाजता उठून बनवायची देवास ठाऊक. पण लग्नानंतर मी मात्र मोदक बनवायला शिकली. आणि कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे, सगळं शक्य आहे. हे बघा, आपण छान अशी पारी बनवून घेतली आणि आपण हे चव टाकायचे. आणि मनुके हे ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला आवडत नसेल तर टाकू नका, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, आपला पहिला बोट आहे ना तो आतल्या बाजूनी टाकायचा आहे आणि दुसरे जे आपले दुसरं बोट आणि तिसरं बोट आहे त्याच्याने आपल्याला ही पारी अशी बघा असं मी हे बघा पहिला बोट आपण असं टाकलेलं आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या बोटाने ही पारी अशी मागे घेतलेली आपण. हे बघा असं व्यवस्थित तुम्ही बघा, पहिला बोट मी आतल्या बाजूने टाकला आणि दोन बोटं मी मागच्या बाजूला ती पारी आपण आहे तशी मागच्या बाजूला खेचली आणि तळ हातावरती ठेवून आपल्याला हे असं गोलाकाराने फिरवत जायचं आहे, गोल गोल असं फिरवत जायचं आहे. आपलं मिश्रण जसं थोडं बाहेर येत असेल तर आपण आपल्या बोटाने असं हातमध्ये ढकलायचं त्याला आणि पुन्हा असं गोल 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 करत आपल्याला हे मिश्रण, हे बघा हे बघा मोदक आपलं असं वरती आलेले आहे. आणि आता वरती आल्यानंतर ह्याचं असं तोंड पकडून मी मोदकाला थोडं बाहेर काढलेलं आहे आणि तळ हाताने आपल्याला दोन्ही हाताच्या तळ हाताने आपल्याला हे मोदक असं अंजारून गोंजारून घ्यायचे. हलक्या हातानेच आपल्याला करायचं आहे. हे बघा छान असं वर पुढचं जर आपल्याला टोप पाहिजे असेल तर तुम्ही ठेवा किंवा काढून घ्या. हे बघा छान आपला मोदक तयार झालेला आहे. आता मी हे बघा असं साईडला अशा पाकळ्या करून घेणार आहे. ऑप्शनल आहे हे, तुम्हाला जमत असेल तर करा, पण जमणार हो, शंभर टक्के जमणार. बाप्पासाठी करतोय ना, डोक्यात काही टेन्शन न घेता बाप्पाचं गा-, मस्तपैकी मोबाईलवरती गाणी लावायची आणि बाप्पाचे मोदक करायला घ्यायचा. बाप्पाच येतो बनवायला, काय टेन्शन नाही घ्यायचं. हे बघा छान आपला मोदक तयार झाला आहे. माझा पहिला प्रयत्नामध्ये चुकेल, तिसऱ्या प्रयत्नामध्ये जमेल वगैरे असं काही नाही आहे. बाप्पाची गोष्ट बनवताय, बाप्पासाठी बनवताय, म्हणून बाप्पाची छानपैकी अशी गाणी लावायची आणि आपलं मोदक बनवायला घ्यायचा. पहिला मोदक आपण पिठी लावून घेतला केलेला, पारी त्याची तयार केलेली. आता आपण दुसरा मोदक आहे मी तूप लावून करणार आहे. तुम्हाला जे म्हणजे सोयीस्कर वाटेल त्याप्रमाणे पिठी लावून जर तुम्हाला मोदक छान करता येत असतील, पारी करता येत असेल छान तर करू शकता किंवा तुपाने करू शकता. बघा छान अशी पारी घ्यायची. जर पारी अशी करायला जमत नसेल तर तुम्ही लाटूनही करू शकता. हे बघा छान.
उकड आपली छान मळून झालेली, म्हणून अर्धा पेला पाणी गरम करून ठेवून द्यायचं. आपल्याला त्यातला फक्त एक चमचा लागलेला आहे पाणी. हे बघा, आपली पारी तयार झाली आहे. आता मिश्रण आपण हे करूया. हे बघा, पहिल्या बोटाने आपण आतल्या बाजूला घेतलं, दुसरे दोन बोट आपण मागे खेचले. ते बघा, पारी अशी मी पहिल्या बोटाने मागच्या साईडला घेतली, तिसऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्याने आपण मागच्या साईडला खेचली. हे बघा, असं प्रेस केलं, हे बघा मागच्या साईडला दिलं आणि तळ हातावरती आता हा मोदक आपल्याला घ्यायचा आहे आणि छान असं गोल गोल करत आपल्याला हे पारी जे आपण बनवले आहे तिला असं वरती वरती आणायचे, म्हणजे आपल्या ज्या पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित वर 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 येऊन मोदक आपला तयार होईल. जर मिश्रण असं वाटत असेल आतलं सारण बाहेर आले तर बोटाने हातमध्ये आत करून ते पुन्हा आपल्याला वळायचे. हे बघा, छान आपलं तयार झालेलं आहे. कोणी कोणी वरचं टोक ठेवतं, कोणी कोणी काढतो, ऑप्शनल आहे. हे बघा, आपला मोदक छान झालेला आहे, है ना. आता मी गणपती बाप्पासाठी मोदक बनवलेत, आता आपला उंदीर मामासाठी मोदक बनवायचा आहे, म्हणून मी छोटे दोन तीन मोदक उंदीर मामासाठी करून घेते. छोटे छोटे असे करून घ्यायचे, छोटे मोदक उंदीर मामासाठी आणि जे आपले छोटे छोटे बाळ गोपाळ आहेत, गणू आहेत, त्यांच्यासाठी छोटे छोटे करून घेणार आहे. छोटे छोटे मुलं, मुलांसाठी छोटासा मोदक. बाप्पा छोटा, बाप्पाची लेकरही छोटी. हे बघा, आपण मी आता छोटेसे मोदक करून घेणार आहे. कधीही आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो तेव्हा एकवीस मोदक बनवतो आणि त्याचबरोबर आपण अजून एक काहीतरी बनवतो. ते काय बनवतो ते तुम्ही पुढे बघा. आता हे आपण आधी छोटा मोदक बनवून घेऊया. हे बघा, व्यवस्थित बघा, उकड आपली छान मळली गेलेली आहे आणि आपण ओला रुमाल ठेवल्यामुळे ना ती कुठेही अशी कडक झाली नाही की वाळली नाही अशी. हे बघा, छान असं घेऊन छोट्या छोट्या जर तुम्हाला जमल्या, छान वाटलं, जमतंय आपल्याला असं वाटलं तर अजून तुम्ही ह्याच्या कळ्या पाडू शकता.
मोदक म बनवणं म्हणजे काय, आपल्या दोन्ही हाताची जादू आहे. हे बघा छानपैकी असं मी अंजारून गोंजारून घ्यायचं आहे. गणूसाठी मोदक आहे ना, मग अंजारून गोंजारूनच आपल्याला बनवायचं आहे. छान असं बारकूसं छोटंसं असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता गणपती बाप्पाला आपण मोदक बनवल्यानंतर अजून एक वस्तू काय काय ब-, वस्तू नाही, अजून एक काय आपण बनवतो तर ते आहे, कोणी कोणी त्याला करंजी बोलतो, कोणी त्याला नेवरी बोलतो, कोणी त्याला शेंग बोलतं. तर एक तरी शेंग बनवली जाते, म्हणजे काय छोटीशी करंजी. उकडीच्या उकडीचं जे मिश्रण आहे त्यापासूनच करंजी बनवतात. काही काही ठिकाणी नेवरी बोलतात, काही काही ठिकाणी शेंग बोलतात, काही काही ठिकाणी करंजी बोलतात. तुमच्याकडे काय बोलत असेल मला माहिती नाही आहे, पण आमच्याकडे नेवरी बोलतात आणि शेंग बोलतात. हे बघा आता काय नाही आहे, करंजीसारखं हे आपल्याला दोन्ही टोक मिळून घ्यायचे ते बघा, आणि असा दाब देत जायचे आपल्याला. कधी कधी वाटतं मोदकापेक्षा हे एकदमच सोपं आहे. मला आईने कधी मोदक बनवून नाही दिले, पण ना हे अशी करंजी बनवायला मात्र द्यायची. हे बघा असं थोडंसं टोक आपल्याला बाहेर काढून ह्याची अशी फोल्ड मुरड घालायची, म्हणजे मुरड घालायची. बघा अशी साईडून अशी झालरसारखं यायला पाहिजे. हे बघा छान. आता आपले मोदक होत आलेले आहेत, तर मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे बघा छान असं गरम झालं आहे. चाळणीमध्ये पण मी रुमाल आता घेणार आहे. ओ-, रुमाल मी ओला करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे हळदीचं पान असेल तर एकदमच बेस्ट, केळीचं पान असेल तर अजूनच बेस्ट. दोन्ही पानं ठेवून आपण पाण्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे मोदक आपल्याला उकडत ठेवायचे आहेत. पण आता माझ्याकडे केळीचं पानही नाही आहे आणि हळदीचं पान नाही आहे, तर मी काय केलं आहे, आपले म मोदक जास्त वेळ मऊसूद राहण्यासाठी मी काय केलं आहे, तो रुमाल मी ओलसर करून घेतलेला, तो चाळणीवरती पसरवला आणि त्याच्यावरती मोदक ठेवलेले आहेत. आणि बरोबर मीडियम गॅसवर आपल्याला हे मोदक अकरा मिनटं आपल्याला हे मोदक उकडून घ्यायचेत. छान ठेवून झालेले आहेत. आता झाकण ठेवून आपण अकरा मिनिटांनी झाकण काढूया. हे बघा अकरा मिनटं झालेले आहेत, आपले मोदक छान असे तयार झालेले आहेत. आता हे मी थोडेसे वाफ निघून गेल्यावरती काढून घेणार आहे. पुन्हा मी रुमालावरती असं पाण्याचा हपका दिलेला आणि पुन्हा आपल्याला दुसरा, दुसरी जी आपली मोदकाची बॅच आहे ती ठेवलेली आहे.
गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि अकरा मिनटं आपल्याला मोदक आणि शेंग जी आहे ती उकडून द्यायची आहे. हे बघा, छान असे बाप्पासाठी मोदक आणि शेंग करंजी नेवरी तयार झालेली आहे. तर ह्या गणपतीला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, काहीही तुमचा मोदक कुठेही फसणार नाही. सहज सोपे कोणीही करू शकतो असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर ह्या वर्षी बाप्पाला उकडीचे मोदक खाऊ घाला, तुम्हीही खा आणि रेडीमेड मोदक खाऊ नका आणि बाप्पालाही देऊ नका. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.